आहे. तुम्ही काय अनुभवलं आणि कशा पद्धतीने संपूर्ण राम भक्तांना शुभेच्छा द्या?
खूपच सुंदर असा आज दिवस उद्भवला आहे. आज दुसरी दिवाळीच आहे आणि आज आमची जी आस्था, आमची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे. राम जन्मभूमीवर आज श्रीराम यांचा ते विराजमान झाले, लल्ला विराजमान झाले, राम दरबार विराजमान झालेला आहे. तर खूप आनंद आहे आणि पतित पावन या संस्थेने इथे एक जल्लोष साजरा केलेला आहे.
शोभायात्रा.
विनीत मुकणे आणि विश्वास मनेरे यांनी हे आयोजित केलेले आहे, त्याच्यासाठी मी आलेले.
ताई, खरं तर देशभरात दिवाळी साजरी केली जाते. अनेक ठिकाणी दिवे लावून आता दीपोत्सव होणार आहे. पण काही जण मुद्दाम राजकारण करायला बघतायत, त्यांना काय सल्ला द्याल?
मी सल्ला देईन की कृपा करून आपण सगळे एक आहोत, आपण सगळे हिंदू आहोत आणि आपण मानव धर्मावर विश्वास करतो. तर आजचा हा सुंदर दिवस तुम्ही पण पुढे येऊन मन मोठं ठेवून याला अप्रिशिएट करा आणि रामाचं पूजन करा.
ताई,
आज उद्धव ठाकरेंची सभा होती नाशिकमध्ये, तर त्याकडे तुम्ही कसं बघता एकंदरीत आजच्या दिवशी त्यांनी तिकडे
म्हणजे अयोध्येमध्ये आमंत्रण आहे, तिथं न जातं अशा पद्धतीने करणं हे कितपत तुम्हाला म्हणजे कसं
हा कारण
मी खरं सांगू, मी उद्धव ठाकरेंना फॉलो नाही करत, तर मला काहीच कळत नाही त्यांचं काय चाललंय, तर मी त्यावर नाही बोलत.
वाटतं? बर ताई, तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने, एक वेगळ्या स्टाईलमध्ये सगळ्यांना शुभेच्छा देत असतात. तुमच्या सुरीली आवाजात म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही गायन करता, आज या क्षणी काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने सगळ्यांना तुम्ही शुभेच्छा द्याल तुमच्या स्टाईलमध्ये?
सर्वांना त्यांच्या आस्थेचा आज विजय झालाय, त्याच्या शुभेच्छा देते. आणि हेच म्हणेन की संपूर्ण वातावरण झालंय राममय, हे पाहून हेच वाटतं की कण कण में राम है, क्षण क्षण में राम है, मन मन में राम है, जन जन में राम है.
क्या बात.
जय श्रीराम.
देवेंद्रजींना टीका अशी केली जायची की तुमचा आणि राम मंदिराचा संबंध काय? कारसेवक तुम्ही होतात का? देवेंद्रजींनी काल एक फोटो ट्विट केला नागपूर रेल्वे स्टेशनवरचा आणि
मिकी मिकी थोडं चेहरा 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 मागे.
ताई,
दाखवलं की मी होतो. कसं बघता फडणवीसांनी विरोधकांना पुरेसं उत्तर?
पुरावे द्यावे लागतात.
देवेंद्रजी कारसेवक होते हे मला पण ठाऊक होतं. लग्नाच्या वेळेस कळलं, कारण घरी बोलणी झाली तेव्हा हे सगळं कळलं होतं. आणि ते एक अथक भक्त आहेत श्रीरामाचे, कृष्णाचे आणि एक परम हिंदू आहेत, एवढं मी सांगते.
ताई, तुम्ही कधी जाणार अयोध्याला दर्शनाला?
मी पुढच्या महिन्यात नक्की जाईन, माझ्या सगळ्या जवळच्यांना घेऊन.
वहिनी, फोटो बघितल्यावर काय भावना होते? साहेबांचा फोटो बघितला काल त्यांनी ट्विट केलेला जेव्हा
आज जेव्हा
नाही, ते मला माहित होतं आधीपासून, माझ्यासाठी नवीन नाही.
ताई, आज काय तुमचे काय भावना होते जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ती आपण रामलल्लाची मूर्ती जी
भावना काय होती?
हा मूर्ती
विराजमान झाली तेव्हा तुमचे काय भावना होते? अक्षरशः अनेक जणांना अश्रू अनावर झाले.
मला मी खरं सांगू, मला प्रत्येकाला जो राम भक्त आहे त्याला अश्रू आलेच आणि ते आनंदाचे सुखाचे अश्रू होते, ते तर अनावर होणं शक्यच होतं, तर ते आले आणि त्याचा पण आनंद आहे ते आले.
इस मौके पे एक गाना तो बनता है.
गाणं, गाणं.
मैं बताई ना, मेरा गला खराब है और मैं आज ट्रोलिंग नहीं चाहती, तो मैं आज गाना नहीं गा सकती.
Thank you. Role role role. अक्षरशः चित्र आहे. तुम्ही काय आणि कशा पद्धतीने राम भक्तांना शुभेच्छा द्या.
बूम थोडं खाली घे तुझा. वरती घे, आपला बूम वरती घे. घे वरती.
खूपच सुंदर असा आज दिवस उगवला आहे. आज दिवाळीच आहे आणि आज आमची जी आस्था, आमची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे.
तसंच थांब, तसंच थांब, तसंच थांब.
राम जन्मभूमीवर आज श्रीराम यांचं ते विराजमान झाले, लल्ला विराजमान झाले, राम दरबार विराजमान झालेला आहे. खूप आनंद आहे आणि पतित पावन या संस्थेने इथे एक जल्लोष साजरा केलेला आहे.
शोभायात्रा.
विनीत फुकणे आणि विश्वास मनेरे यांनी हे आयोजित केलेलं आहे, त्याच्यासाठी मी आलेले आहे.
बूम वरती कर ना, आपला बूमवर हात वरती घे. घे वरती.
ताई, खरं तर देशभर आज दिवाळी साजरी केली जाते.
थोडंसं असं आहे, थोडं इकडं.
अनेक ठिकाणी दिवे लावून आता दीपोत्सव होणार आहे. पण काही जण मुद्दाम राजकारण करायला बघतायत, त्यांना काय सल्ला द्याल?
मी सल्ला देईन की कृपा करून आपण सगळे एक आहोत, आपण सगळे हिंदू आहोत आणि आपण मानव धर्मावर विश्वास करतो. तर आजचा हा सुंदर दिवस तुम्ही पण पुढे येऊन मन मोठं ठेवून याला अप्रिशिएट करा आणि रामाचं पूजन करा.
ताई,
आज उद्धव ठाकरेंची सभा होती नाशिकमध्ये, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय?
ऐक ना, बूम वरती कर ना जरा. जाऊन दे वरती. असं आडवा घे.
एकंदरीत आजच्या दिवशी
बूम दिसत नाही, तुझा पण नाही दिसत, माझा पण दिसत नाही.
आहे कुठं ना जातं
घे
हा काय?
अशा पद्धतीने खूपच
इकडं, असं मागे घे, घे इकडं.
मी खरं सांगू, मी उद्धव ठाकरेंना फॉलो नाही करत, तर मला काहीच कळत नाही त्यांचं काय चाललंय, तर मी त्यावर नाही बोलणार.
ताई, तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने, एक वेगळ्या स्टाईलमध्ये सगळ्यांना शुभेच्छा देत असता.
हा, बरोबर आहे. हा, बस.
तुमच्या सुरीली आवाजात म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही गायन करता, आज या क्षणी काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने सगळ्यांना तुम्ही शुभेच्छा द्या
हे बूम सेंटरला गेला.
मी सर्वांना त्यांच्या आस्थेचा आज विजय झालाय त्याच्या शुभेच्छा देते आणि हेच मला इथे पूर्ण वातावरण झालंय राममय, हे पाहून हेच वाटतं की कण कण में राम है, क्षण क्षण में राम है, मन
तुमच्या स्टाईल?
हे अरे, तुझा हात येतोय.
मन में राम है, जन जन में राम है. जय श्रीराम.
एक गाणं थोडस खाली कर.
तुमचा आणि राम मंदिराचा संबंध काय? कारसेवक तुम्ही होतात का?
पुरावे द्यावे लागतात.
देवेंद्रजी कारसेवक होते हे मला पण ठाऊक होतं, लग्नाच्या वेळेस कळलं, कारण घरी वोटिंग झाली तेव्हा हे सगळं कळलं होतं.
हात खाली घे रे, हलू नको.
आणि ते एक अथक भक्त आहे श्रीरामाचे, कृष्णाचे आणि एक परम हिंदू आहे.
ताई, तुम्ही कधी जाणार अयोध्याला दर्शनाला?
मी पुढच्या महिन्यात नक्की जाईन, माझ्या सगळ्या जवळच्यांना घेऊन.
वहिनी, फोटो बघितल्यावर काय भावना होत्या? साहेबांचा फोटो बघितला काल त्यांनी ट्विट केलेला जेव्हा
आज जेव्हा
नाही, ते मला माहीत होतं आधीपासून, माझ्यासाठी नवीन नाही.
नाही, आज काय तुमचे काय भावना होते जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ती आपण रामलल्लाची मूर्ती जी विराजमान झाली तेव्हा तुमच्या काय भावना होते?
भावना काय होती?
अक्षरशः अनेक जणांना अश्रू अनावर झाले.
मला मी खरंच सांगू, मला प्रत्येकाला जो राम भक्त आहे त्याला अश्रू आलेच आणि ते आनंदाचे, सुखाचे अश्रू होते.
हॅलो.
ते तर अनावर होणं शक्यच नव्हतं, तर ते आले आणि त्याचा पण आनंद आहे की आले.
ताई, इस मौके पे एक गाना तो बनता है.
मैं बताई ना, मेरा गला खराब है और मैं आज की दिन बोलिंग नहीं चाहती, तो मैं आज गाना नहीं गा सकती.
Okay, thank you, thank you.